तुंबरन मांडला देवर नाव घेटाला, माझं नमन जेजुरी या गावाला.
पुण्यात 100रावं natyasammelan होऊ घातलेलं आहे आणि या नाट्यसंमेलनामध्ये गाव कुसावर समाज प्रबोधन करणारे अनेक कलाकार येत आहेत, आपली कला प्रदर्शित करत आहेत आणि कलेच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यातलेच काही कलाकार मराठवाडा कर्नाटकच्या बाउंड्रीवरनं थेट पुण्यात आलेले आहेत, त्यांच्याशी मी बोलणार आहे. गाव कुसावर गावागावांमध्ये जाऊन समाज प्रबोधन नेमकं काय असतं हे यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे, त्यांच्याशी बोलूयात. काय नाव तुमचं?
रमेश बाबुराव घोडके.
बरं, कुठून आला हो?
आम्ही महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्रीवरून आलोय.
कधीपासून करता आणि काय काय करता हो तुम्ही?
आता हे अवघं 3 पिढ्या चालू आहे. पंजोबा केले, आजोबा केले, आता आम्ही करत आहोत.
बरं, काय काय असतंय की तुमच्या नाटकात जरा सांगा की आम्हाला.
हे बिरदेवाच्या नावावर, खंडोबाच्या नावावर ओव्या गावणं, नाटक करणं, ढोल वाजवणं, समाज प्रबोधन करणं, या पद्धतीचं सगळं कार्यक्रम करतो आम्ही.
बरं, मला सांगा आता शासनाकडं तुम्हाला या संदर्भात कुठलं अनुदान असतंय का? अडचणी काय काय येतात ह्या करत असताना?
अडचणी अशा आहेत, हे आम्ही आता दररोज जे ढोल वगैरे वाजवतो त्याला विशेष असं कलेविद्यापासून काही मानधन मिळत नाही आत्तापर्यंत. ते वैयक्तिक
मानधन मिळालं पाहिजे.
मानधन मिळालं पाहिजे. तुमचं काय नाव आहे?
महादेव काळे.
काय तुमचा काय परिवार आहे का हा सगळा?
हा परिवार आहे आमचा.
बरं, आता मला सांगा, नातेवाईकांमध्ये भांडणं झालेली पाहायला मिळतात, भाऊ भावाचा राहिला नाही, अशा गोष्टी होत्यात. तुम्ही सगळे एकत्रित किती भारी आहे.
आमचे भांडणे होतच नाहीत. आमचा आमचा परिवार घेऊन आम्ही एक समाजसेवा म्हणजे
उदरनिर्वाहच ह्याच्यावर आहे.
उदर बरं, कोणते कोणते विषय असतात नाटकामध्ये तुमच्या पथनाट्यामध्ये?
त्याच्यावरच आमचं पोट भरतं. आणि
कसे कसे अनुभव येतात, प्रेक्षक काय सांगतात जरा सांगा ना.
ना म्हणजे नाटक म्हणजे आम्ही गाणं म्हणतो, परंपरा गावगाव खूप काय ह्या म्हणजे एक ह्या तुम्ही एक कुठले तर कार्यक्रम ठरवला कोण ह्या गावातून त्या गावातून ह्या गावातून त्या जागर करणे किंवा गोंधळ घालणे, हे देवस्थानी बिरदेवावर, माळिंगरावर किंवा खंडोबावर त्या प्रत्येक.
जागर करणं.
आता तुम्ही मला सांगितलं की आमचा हा परंपरागत व्यवसाय आहे, पंजोबापासून करताव. त्या काळात ज्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत होता आता तसा स्वरूपाचा प्रतिसाद मिळतोय का?
हो, थोडा बहुत मिळतो, मिळतो ना.
म्हणजे उपजीविका रोजगाराच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने अर्थकारण होतं का याच्यावर?
अर्थकारण काय होत नाही. आम्ही हे फक्त रात्रीच्याला हे जागरण गोंधळ करतो आणि दिवसा मेंढरा शेळ्या पाळणे करतो, मेंढ्या राखतो, शेळ्या राखतो. आमचा व्यवसाय आहे, भटकत फिरतो.
बरं, आता मला सांगा, लोक तुम्हाला बघत असतील, तुमचे गाणे ऐकत असतील, काय सांगतात, त्यांच्या काय प्रतिक्रिया असतात?
त्यांचं काय असं चालू द्या म्हणतात, त्यांनी चांगलं आहे म्हणतात.
चांगलं आहे म्हणतात गाणं.
ऐका असं वाटतंय. बरं, तुम्ही कधीपासून करता? या जरा पुढे या की.
कधीपासून करताय? या या तुम्ही पण याच्यात आधीपासून?
आजोबा पंजोबा केले तर आम्ही पुढे तेच रिवाज करत आहोत.
हा, जरा ऐकवा की कोणतरी, कोण म्हणतंय? क्या बात आहे, म्हणजे लय भारी बरं का, मला आवडलं तुमचं. पण आता गाणं तुम्ही ओव्या म्हणतात, कोण म्हणताय जरा बोलवा की.
तुंबरन मांडला देवर नाव घेटाला, सुंबरान कोणाचा जन्म दिल्या बापाचा, जन्म दिल्या बापाचा, जन्म दिल्या मातेचा. पहिलं माझं नामान विठ्ठल देव देवाला, विठ्ठल बिरदेव देवाला मान घेणे माळोला. दुसरं माझं नमन जेजुरी या गावाला, जेजुरी या गावाला रे घोड्यावरल्या देवाला, घोड्यावरल्या देवाला रे खंडोबाच्या नावाला. शिवामल रेळे कोटळे कोट.
अरे जय मल्हार. कसं भारी वाटलंय, एकदम मस्त वाटलेलं आहे. मंडळी, आपण पाहू शकतो नाटकाला एकीकडे ग्लॅमर येत असताना मोठ्या पद्धतीच्या या क्षेत्रामध्ये क्रांती होताना आपल्याला पाहायला मिळते, मोठमोठे सेलिब्रिटी आपल्याला पाहायला मिळतात. मात्र या सगळ्या पलीकडं हे जे कलाकार आहेत ते ग्रामीण भागाचे जमिनीवरचे कलाकार आहेत आणि ही जी कला आहे ही पारंपरिक दृष्ट्या समाज प्रबोधनाचं एक फार मोठं स्रोत खऱ्या अर्थानं आपल्याला बघताना पाहायला मिळते. जमिनीवर राहून ती कला सादर करणं, मातीतले विषय मातीवर राहून मांडणं हे जे आहे या कलाकारांकडनं आपल्याला पाहायला मिळतंय आणि हे आज या माध्यमातून सकाळच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवताना आम्हाला देखील अभिमान वाटतोय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन प्रथमेश अग्निहोत्रीसह मी गौरव मालक, सकाळ डिजिटल, पुणे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.